सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय चौदावा भाग पहिला. अहो सर्व देवांमध्ये श्रेष्ठ बुद्धिरूपी प्रातःकाळ करणारे सूर्य, सुखाचा उदय करणारे श्री गुरु महाराज, आपला जय जयकार असो. तुम्ही सर्व जगास विश्रांती स्थान आहात. मी ब्रह्म आहे अशा भावनेस सेवन कर करविणारे तुम्ही आहात. तुम्ही अनेक लोकरूपी लाटांचे समुद्र आहात. तुमचा जय जयकार असो. पीडितांना संकटातून सोडवणारे, अखंड भरलेले, ओहोटी नसलेले दयेचे समुद्र, शुद्ध विद्यारूप, अध्यात्म विद्यारूप, स्त्रीचे प्रियकर असे महाराज तुम्ही ऐका. तू ज्यांना लपतोस त्यांना हे जग दाखवतोस, म्हणजे ज्यांच्यामध्ये तुझ्या संबंधाने अज्ञान असते त्यांना तुझे स्वरूप न दिसता जग दिसते व तू ज्यांना प्रगट होतोस त्यावेळी त्यांना सर्व तूच करतोस. म्हणजे ज्यांच्यामध्ये तुझ्या संबंधाने ज्ञान असते त्यांना जग न दिसता तू सर्व तूच दिसतोस. दुसऱ्याची नजरबंदी करणे असा नजरबंदीचा खेळ गारुडी लोकांस उत्पन्न करता येतो, पण त्यास आपली स्वतःची नजरबंदी करता येत नाही. परंतु आपण आपल्याला चोरून राहणे, स्वतः स्वतः विषय न होणे ही तुझी अद्भुत जादू आहे. गुरु वा ब्रह्म हे जगतालाही आपले भान होऊ देत नाहीत व आपण स्वतः ज्ञानरूप असल्यामुळे आपले भानही आपल्या ठिकाणी घेत नाहीत. कारण की या सर्व जगताला तूच तू आहेस, म्हणजे या जगात सर्व काही तूच आहेस असे असून सुद्धा कोणाच्या ठिकाणी तुझे ज्ञान आहे तर कोणाच्या ठिकाणी तुझ्या संबंधी माया अज्ञान आहे. असा जो तू स्वभावता जादूगार त्या तुला नमस्कार असो. आम्हास असे वाटते की जगामध्ये पाणी ओले आहे, ते पाणी तुझ्या ओलेपणाने चांगले द्रवयुक्त झाले आहे व पृथ्वीच्या ठिकाणी जी सहनशीलता आहे ती तुझ्या योगाने आहे. सूर्य व चंद्र इत्यादी शिंपले त्रैलोक्यात प्रकाश करतात. या तेजस्वी पदार्थात असणारे जे तेज ते तेज तुझ्यामुळे आहे. वायू जी हालचाल करतो महाराज ती तुमच्या बळाने करतो व आकाश तुमच्या स्वरूपामध्ये लपंडाव खेळते. फार काय सांगावे महाराज, अमर्याद असे माया ज्ञान, संपूर्ण अन्यथा ज्ञान त्याचेही प्रकाशक तुम्हीच आहात. हे तुमचे वर्णन राहू दे, कारण हे वर्णन करणे श्रुतीलाही कष्टप्रद आहे. जोपर्यंत तुझ्या स्वरूपापर्यंत पोचला नाही तोपर्यंत वेद वर्णन करून अमृत राहतो. म्हणजे तुझ्या स्वरूपाचे वर्णन करण्याचा प्रसंग आला की त्याला व आम्हाला एका पंक्तीला बसून मूग गिळावे लागतात, मुकाट्याने बसावे लागते. महाराज, प्रलयकाळच्या महासमुद्रात थेंबाचा पत्ता नाही, मग महानद्या तरी कशा जाणल्या जातील? तर नाही, महानद्यांचा देखील प्रलयकाळच्या महासमुद्रात पत्ता लागणार नाही. अथवा सूर्य उगवल्यावर चंद्र जसा काजव्यासारखा त्याप्रमाणे तुझ्या वर्णनाविषयी आमची व वेदाची अवस्था होते. आणि द्वैताचा जेथे जोर नाहीसा होतो व वैखरी वाचाही परावाणीसह नाहीशी होते, असा जो तू त्या तुझे मग परापश्यंती इत्यादी वाचांपैकी कोणत्या वाचेने वर वर्णन करावे याकरता आता तु स्तुती करण्याचे सोडून देऊन मुकाटाने आपल्या चरणांवर मस्तक ठेवावे हेच चांगले. तर अहो गुरु महाराज, आपण जसे आहात तशाच तुम्हाला मी नमस्कार करतो. आपण मजवर एवढी कृपा करा की माझा ग्रंथरूप उद्योग सफल होण्यास आपण सावकार व्हा. आता कृपारूपी भांडवल सोडा व माझी बुद्धिरूपी पिशवी भरा आणि ज्ञानाने भरलेल्या काव्याच्या लाभाने मला थोर करा. मग मी त्या योगाने सावरेन आणि मग विचारांची चांगली लक्षणे असलेली सुंदर कर्णभूषणे भीकबाळी करून ती संतांना घालीन. महाराज, माझे मन गीतार्थरूपी ठेवा का काढण्यास समर्थ व्हावे याकरता तुम्ही आपले कृपारूपी अंजन माझ्या बुद्धिरूपी डोळ्यात घाला, जेणेकरून हे शब्दरूपी जगत एकाच सपाट्यात माझ्या बुद्धीच्या ज्ञानाला आकलन करता येईल. या तऱ्हेने हे श्री गुरु सूर्या, आपण आपल्या करुणारूप शुद्ध बिंबाने उदयास यावे. हे कृपाळू श्रेष्ठा श्री गुरो, माझ्या बुद्धिरूपी सुंदर वेलाला काव्यरूपी चांगले फळ ज्या योगाने येईल तो वसंत ऋतू आपण व्हा. ज्या योगाने ही बुद्धिरूप गंगा ब्रह्म सिद्धांतरूपी बोधाचा महापूर येऊन चांगली फोफावेल, त्या प्रकाराने उदार दृष्टीचा वर्षाव होऊ दे. हे सर्व जगताला एकच आश्रय असणाऱ्या श्री गुरुराया, तुझ्या प्रसन्नता रूपचंद्र माझ्या अंतःकरणात उदयास येऊन स्फूर्तिरूप पौर्णिमा करो. महाराज, आपण मला कृपादृष्टीने पाहिले असता माझ्या बुद्धिरूपी समुद्रात स्फूर्तीला शांत वगैरे नवरसांची भरती येईल. तेव्हा संतोषित होऊन गुरुराय म्हणाले, ज्ञानदेवा, विनंती करण्याच्या मिशाने स्तुतीच्या पांघरुणाखाली तू द्वैत केले असे आम्हास दिसून येते. हे वायफळ बोलणे आता राहू दे. गीतेतील ज्ञानरूपी विषय चांगला स्पष्ट करून गीता ग्रंथ सांग. श्रोत्यांच्या ऐकण्याविषयीची उत्कट इच्छा मोडू नकोस. स्वामी महाराज, अशी का आपली इच्छा आहे? मी याचीच वाट पाहत होतो की प्रभूंनी आपल्या मुखाने ग्रंथ सांग असे म्हणावे. हरळीची मुळी स्वभावतः तर अंगाने अमर आहेच, तशात जर तिच्यावर आणखी अमृताचा पूर आला तर मग तिच्या अमरपणाविषयी शंका धरणे नको. तर आता या श्रीगुरूंच्या प्रसादाने मूळ जी गीताशास्त्रातील पदे ती वि विस्ताराने चातुर्यपूर्वक वर्णन करेन. पण असे वर्णन करीन की जेणेकरून जीवाच्या आत असलेली संशयरूप होडी बुडून जाईल, संशय नाहीसे होतील. एवढेच नाही तर श्रवणाची इच्छा वाढलेली दिसेल. श्री गुरूच्या कृपेच्या घरात कर्जफेडीची भिक्षा मागून माझ्या भाषणात त्या प्रकारची करी करी गोडी प्रगट हो. तर मागे तेराव्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनास अशी गोष्ट बोलले की हे जग क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या संबंधात उत्पन्न होते व आत्मा हा गुणांच्या तादात्म्याने संसारी झाला आहे आणि हाच आत्मा प्रकृतीच्या तावडीत गेल्यामुळे सुख दुःख भोगण्यास कारण होतो, त्यास सुखदुःखाचा भोग होतो. एरवी खरोखर पाहिले तर हा केवळ गुणातीतच आहे. तर असंगाला संग कसा व क्षेत्र क्षेत्रज्ञ यामधील संबंध तो कोणता व त्याला सुखदुःखादी भोग कसे, गुण ते कसे व किती आहेत व ते आत्म्याला कोणत्या प्रकाराने बद्ध करतात अथवा गुणातीताची लक्षणे काय आहेत, याप्रमाणे यावरील सर्व गोष्टींचा अर्थ स्पष्ट सांगणे हा चौदाव्या अध्यायाचा प्रतिपाद्य विषय आहे.
तर प्रस्तुत जगाचा स्वामी जो श्रीकृष्ण, त्याचा अभिप्राय असा आहे तो ऐका. श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, अवधानरूपी सर्व सेना एकत्र जुळवून आणून ज्ञानास बिलगावे बरे. आम्ही मागे तुला पुष्कळ प्रकारच्या युक्तिवादांनी हा विचार समजावला आहे, परंतु अजून तुझी अनुभवाची कुशी बाहेर आलेली दिसत नाही. श्रीकृष्ण म्हणाले, ज्याला पर म्हणून म्हटले आहे, जे सर्व ज्ञानांमध्ये उत्तम आहे व जे जाणून सर्व मुनी या देहबंधनापासून मुक्त होऊन अत्यंत श्रेष्ठ सिद्धी पावले, असे हे ज्ञान मी तुला पुन्हा सांगतो. याकरता श्रुतीने जर सर्वांच्या पलीकडे म्हणून जे ज्ञान वारंवार प्रसिद्ध केले आहे ते ज्ञान तुला पुन्हा सांगण्यात येईल. सहज विचार करून पाहिले तर ज्ञान हे आपले रूपच आहे, परंतु संसार, मृत्यूलोक, स स्वर्गलोक वगैरे आवडून घेतल्यामुळे ते ज्ञान आपले स्वरूप असून पर म्हणजे परके असे झाले आहे. हे ज्ञान अग्नी व इतर ज्ञाने ही गवत आहेत. म्हणून अर्जुना, हे ज्ञान सर्व ज्ञानांपेक्षा उत्तम आहे असे मी म्हणतो. जी इतर ज्ञाने संसाराला व स्वर्गाला विषय करतात व यज्ञच चांगले असे म्हणतात व द्वैतभावाची ज्यांना ओळख असते ती सर्व इतर ज्ञाने या ज्ञानाने स्वप्नासारखी मिथ्या केली आहेत. ज्याप्रमाणे वाऱ्याच्या लाटा अखेरीस आकाशाकडून गिळल्या जातात अथवा सूर्य उगवला असता जशी चंद्राधिक तेजे लोपतात अथवा प्रलयकाळच्या पाण्याच्या महापुराने जसे नदी व नद नाहीसे होतात, अर्जुना, त्याप्रमाणे हे ज्ञान उदय पावले असता इतर सर्व ज्ञाने लयास जातात. म्हणून अर्जुना, हे ज्ञान उत्तम आहे. अर्जुना, आपली जी अनादी मुक्तता आहे ती मुक्तता या ज्ञानाने हस्तगत होते, ज्याच्या अनुभवाने सर्व विचारशूर पुरुष संसाराला डोके वर काढूच देत नाहीत. ते विचारशूर पुरुष आपली विषयांकडे असलेली मनाची प्रवृत्ती मनानेच मागे हटवून अंगाने विश्रांती स्वतः ब्रह्मरूप झाल्यावर जरी देतात देत असतात तरी पण ते देहाजोगे होत नाहीत. देहा एवढेच आपल्याला समजत नाहीत. मग दुबळे स्थूल व सूक्ष्म देह एकाच वेळेला ओलांडून निराश करून ते पुरुष वजनात माझ्या बरोबरीचे झाले. या ज्ञानाचा आश्रय करून माझ्या साधर्म्याप्रत प्राप्त झालेले मजशी समान धर्मा होणारे पुरुष सृष्टी निर्माणकाली जन्म पावत नाहीत आणि प्रलयकाली मरण पावत नाहीत. अर्जुना, जी माझी नित्यता आहे त्या नित्यतेने ते पुरुष नित्य आहेत व माझ्याच परिपूर्णतेने ते परिपूर्ण आहेत. मी जसा अमर्याद व अनंत आहे व मी जसा सत्याचा समुद्र आहे तसेच ते आहेत. त्यांच्यात व माझ्यात भेद शिल्लकच राहत नाही, कारण की मी जसा व जेवढा आहे तसेच व तेवढे ते ज्ञानाच्या योगाने झालेले असतात. कसे तर ज्याप्रमाणे घट फुटल्यावर घटाकाश महाकाश होते अथवा दिव्याच्या मूळ ज्योतीत दुसऱ्या अनेक ज्योती मिळाल्या असता जसे होते तशा त्या सर्व ज्योती एकरूप होऊन जातात त्याप्रमाणे समज. अर्जुना, त्याप्रमाणे त्या पुरुषाच्या ठिकाणी द्वैताची येरझार संपली व आता तो व मी असे दोघे देव व भक्त या दोघांच्या नामाचा अर्थ जे स्वरूप त्या स्वरूपाचे ठिकाणी एका पंक्तीला ऐक्याने मी व तू अशा द्वैतभावाशिवाय नांदत आहेत.
या कारणामुळे जेव्हा मूळ सृष्टी उत्पन्न होते तेव्हाही त्यास जन्मास यावे लागत नाही. सर्व सृष्टीच्या आरंभी ज्यांना देहाचा आकार घ्यावा लागत नाही ते आत्मज्ञानी पुरुष प्रलयकाळच्या वेळेस कसे मरतील? अर्जुना, म्हणून ते पुरुष या ज्ञानाचा मार्ग स्वीकारून जन्मक्षयातीत असे मद्रूप झाले. असा ज्ञानाचा महिमा वर्णन करणे देवास प्रिय असल्यामुळे व त्याचप्रमाणे अर्जुनालाही गोडी लावण्याकरता देवांनी याप्रमाणे ज्ञानाचा महिमा वर्णन केला. असा ज्ञानाचा महिमा भगवंतांनी वर्णन केल्यावर अर्जुनाची वेगळी स्थिती झाली. ती ही की त्याच्या सर्वांगाला कान फुटले. फार काय सांगावे, तो अनवधानाने संपूर्ण व्यापला गेला, अवधानाची मूर्तीच बनला. अर्जुन सर्व अंगाने अवधानरूप झाला तेव्हा देवासारख्या सर्वज्ञाकडून केले जाणारे अफाट व्याख्यानही त्याच्याकडून आकलन केले जात होते आणि आपण जे सांगतो त्याचा उपयोग होत आहे असे देवाने जाणले. म्हणून देवाचे व्याख्यान आकाशाच्याही कवळीत येणार नाही एवढे विस्तृत होऊ लागले. मग श्रीकृष्ण म्हणाले, हे बुद्धिरूप स्त्रीचा पती अर्जुना, आमचे एवढे व्याख्यान तेवढेच ज्याचे अवधान असा तू श्रोता मिळाल्यामुळे आज आमची वक्तृत्वरूपी कन्या विवाहित झाली, कारण तिला तुझ्यासारखे योग्य स्थळ मिळाले. तरी मी एक असून त्रिगुणरूपी पारध्याकडून अनेक देहपाशात कोणत्या प्रकाराने अडकला जातो व मी क्षेत्राच्या योगाने ही जगे कोणत्या प्रकाराने व कसा प्रसवतो ते सांगतो, ऐक. माझ्या संगरूपी बीजाने यात अज्ञानात प्राणीरूपी पीक येते. याच कारणामुळे याचा अज्ञानाच्या क्षेत्र नावाने उल्लेख केला जातो. माया महद्ब्रह्म ही माझे सृष्टीरूप गर्भ ठेवण्याचे ठिकाण आहे. तिच्यामध्ये मी गर्भ ठेवतो. हे भारता, त्यापासून सर्व भूतांची उत्पत्ती होते. सहज विचार करून पाहिले तर महतत्वाधिक तत्वांना हे विश्रांती स्थान असल्यामुळे या अज्ञानाला महद्ब्रह्म असे नाव आहे. अर्जुना, हेच विचारांना पुष्कळसे वा वाढवते म्हणून हे महद्ब्रह्म आहे असे समज. अव्यक्तवादी लोकांच्या मताप्रमाणे याला अव्यक्त असे म्हणतात व सांख्यांच्या अनुभवाप्रमाणे यालाच प्रकृती असे म्हणतात. हे बुद्धिमंतांचा राजा अर्जुना, वेदांती याला माया असे म्हणतात. उगीच पल्लाळ किती करायचा तर हे बोलणे राहू दे. थोडक्यात सांगायचे म्हणजे हे अज्ञान आहे. अर्जुना, आपला आपल्याला जो विसर, आपण आपले स्वकीय आत्मस्वरूप विसरणे तेच या अज्ञानाचे रूप आहे. या अज्ञानाचा आणखी एक स्वभाव असा आहे की ज्याप्रमाणे दिव्याने अंधार पाहू गेले असता तो दिसत नाही, त्याप्रमाणे अज्ञान विचाराच्या वेळी दिसत नाही. ज्याप्रमाणे दुधाची साय दूध निश्चल असताना दिसते व दूध ढवळले असता दिसेनासे होते, ज्यामध्ये जागेपणा नाही व स्वप्न नाही अथवा स्वरूपस्थिती नाही अशी गाढ सुषुप्ती असते. अथवा अर्जुना, वायू उत्पन्न होण्यापूर्वी आकाश जसे निष्फळ रिकामे असते त्यासारखे खरोखर अज्ञान आहे. जेथे यथार्थ स्वरूपाचे ज्ञान नाही अथवा विपरीत देहादिकांचे भाव नाही अशी जी स्फुरण विरहित अवस्था असते त्यासच अज्ञान म्हणावयाचे. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.